तेजोमय झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख. लुकलुकणाऱ्या चांदण्याला किरणांचा सोनेरी अभिषेक. सारे रोजचे तरीही भासे नवा सहवास. सोन्यासारख्या लोकांसाठी खास व सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शभेच्छुक परभणी जिल्ह्याचे भाजपा नेते श्री शिवाजीराव माव्हाळे.
परभणी जिल्ह्यातील दीपावली निमित्त सर्व जनतेला माझ्याकडून शुभेच्छा. सुख, शांती, वैभव, प्रगती, यश, आरोग्य, दीर्घ आयुष्य व प्रेम मिळो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना व सर्व या दीपावली निमित्त हिंदू बांधवांना माझ्याकडून शुभेच्छा. तसंच व्यापारी, शेतकरी, शेतमजूर, जो काही ह्या याच्यामध्ये काम करणारा कष्टकरी, अशा सर्व वर्गाला माझ्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.